Hello friends, welcome back to our channel. आज आपण बघूया झटपट असं होणारं आठ ते दहा दिवस टिकणारं लिंबाचं गोड लोणचं. तर चला स्टार्ट करूया रेसिपीला. लिंबाचं गोड लोणचं करण्यासाठी आपण सहा लिंबू घेऊया. लिंबू आहे ती स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, पुसून कोरडी करून घ्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर आपण त्याच्या फोडी करून घेणार आहोत. फोडी करताना लिंबामध्ये ज्या बिया असतात त्या सगळ्या काढून घ्यायच्या आहेत. लिंबामध्ये बिया अजिबात ठेवायच्या नाही आहेत आपल्याला. आणि एका लिंबाच्या आठ फोडी अशा पद्धतीनं आपण सहाही लिंबाच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. लिंबाच्या फोडी करून झाल्यानंतर एका बाऊलमध्ये आपण ते सगळं काढून घेऊया आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा हिंग आणि चवीनुसार मीठ आहे ते लिंबाच्या फोडीमध्ये मिक्स करून घेऊया आणि लिंबाच्या फोडींना हे सगळं लावून आपण घ्यायचं आहे. त्याच्यानंतर एक काचेची बरणी घ्यायची आणि त्याच्यामध्ये हे सगळं मिश्रण आहे ते आपण ठेवून द्यायचं आहे तीन दिवसांसाठी. तीन दिवसानंतरच आपण ह्याचं लोणचं करून घेऊया. तोपर्यंत लिंबाच्या सालींना हळद, हिंग आणि मीठ आहे ते छान लागेल. तीन दिवस झाल्यानंतर आपण लिंबू जे ठेवलेले आहेत बरणीमध्ये ते सगळे बाहेर करून बाहेर काढून घेऊया आणि लिंबू आहेत ते तीन दिवस छान मुरलेले आहेत. आता आपण ह्याचं लोणचं तयार करून घेऊया. लोणचं करण्यासाठी पातेलं आहे ते गरम करून घेतलेलं आहे आणि पातेलं गरम करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा काश्मीरी तिखट, अर्धा चमचा हिंग आणि थोडंसं मीठ आहे ते आपण कोरडं करू गरम करून घेणार आहोत. हलकंसं हे गरम करून घ्यायचं आहे आणि एका प्लेटमध्ये बाजूला काढून ठेवायचं आहे. ह्याच पातेल्यामध्ये आता आपण दोन ते तीन चमचे पाणी आहे ते गरम करून घेऊया. पाणी गरम झाल्यानंतर इथं दोन चमचे गूळ आहे ते ॲड करूया. इथं चवीनुसार तुम्ही गुळाचं प्रमाण आहे ते कमी जास्त करू शकता. गूळ आहे तो ह्या पाण्यामध्ये छान मेल्ट करून घ्यायचा आहे आपल्याला. गुळाचा पाक करायचा नाही आहे, फक्त गूळ आहे तो पातळ असा करून घ्यायचा आहे. गूळ पातळ झाल्यानंतर आपण जे मगाशी तिखट गरम करून घेतलं होतं हलकंसं ते त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे आणि एकत्र करून घ्यायचं आहे. हे छान एकत्र झाल्यानंतर जे लिंबाच्या आपण फोडी करून ठेवलेले आहेत ते त्याच्यामध्ये ॲड करायचे आणि छान अशा मिक्स करून द्यायच्या. गॅसची फ्लेम आहे ती लो ठेवायची आणि लो फ्लेमवरच आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळं मिक्स झाल्यानंतर गॅसच्या लो फ्लेमवरच पाच मिनटासाठी आपल्याला हे एकत्र शिजू द्यायचं आहे. लिंबू आहेत ते आधीच छान मुरलेले असतात आणि त्यामुळे हे छान एकत्र लगेच होऊन जातं पाच मिनटामध्ये आणि आपलं लिंबाचं झटपट असं होणारं आणि टिकाऊ असं लोणचं आहे, गोड लोणचं आहे ते तयार झालेलं आहे. हे थंड झाल्यानंतरच आपल्याला बरणीमध्ये भरून द्यायचं आहे, गरम असताना भरायचं नाही आहे. रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स करून नक्कीच सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक नक्कीच करा, ज्याच्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आहेत ते मिळू शकेल. Thank you for watching.